स्पर्धकांनी आपापल्या जबाबदारीवर स्पर्धा पाहायची आहे.
सुटला सुंदर असा नवलाई देवी मित्र समूह देवधे ग्रामस्थानी चाकरमणी आयोजित भव्य आणि दिव्य असा चिखल नांगरणीचा सुंदर असा सोहळा आणि या मैदानातला पहिला फेरा पळाला, परंतु गाडी बाद झाली.
गाडी बाद. एक नंबरची गाडी बाद.
प्रेक्षकांना विनंती आहे, घाटी जोड्या पळतायत, आपापली काळजी.
पटकावला.
रमेश दादा पावसकर.
ओ संजय दादा गवळी, जरा अनिल शिंदेची भेट घ्या फक्त.
पाठोपाठ जोड्या झुपून ठेवा.
दोन सुटण्यासाठी
दोन पळून आल्यावर तिसरी आली पाहिजे लगेच.
दोन सुटतोय. सुटला सुंदर असा सास पळतोय, डावीला पळतोय शिवानी, त्याच्या जोडीला उजवीला माऊली पळतोय. सुंदर असं मुन्ना गुरवचं कौशल्य. जीताबाई सिकंदर कोण ठरतोय एक नंबर. कशी पळते गाडी चालू सीझनला माऊली नावाचा सास खरेदी.
अठरा झिरो सात, अठरा झिरो सात.
अठरा सेकंद आणि सात पॉइंट.
बाजूला स्टेजच्या समोर.
हा बरोबर आहे, आता बरोबर आहे, आता बरोबर आहे.
तीन सुटला. सुंदर अशी गाडी पळण्यासाठी सज्ज झाली. देवदेकरांचा घरचा साज वशा वशाचा साज पळतोय. अनेक ठिकाणी या जोडीनं एक नंबर गुलालाचा मानकरी झाला. आज काय होतंय परतान झालं. सुंदर अशी गाडी परतीच्या प्रवासाला लढत.
आत्ताचं टायमिंग वीस अठ्ठावीस.
वीस सेकंद अठ्ठावीस पॉइंट.
सुटला. सुंदर असा सास पाण्यासाठी सज्ज झाला. तिथंच उजवीच्या गोंडा टाकला. वेदांत रुपेश गावडे याचा मोठा शंभू आणि सुंदरची गाडी पडते. पहिला टर्न काढला आणि पुन्हा एकदा गाडी त्या जोशात पडण्यासाठी सज्ज झाली. सिद्धू गोपाळ अतिशय सुंदर.
एकोणीस सदतीस. आत्ताचे टायमिंग एकोणीस सदतीस.
एकोणवीस
गाडी नंबर
हे स्टेजच्या समोर असणाऱ्यांनी पाठी वळा.
गाडी नंबर किती? पाच नंबर.
रवाना प्रसन्न कोळमडकरी उजवीला लक्ष आहे आणि त्याच्या जोडीला सोन्या. सुटला पाच सुटला या मैदानातला आणि भरकंब्याच्या परसूचं ड्रायव्हिंग चालू झाला. सुंदर अशी गाडी पळण्यासाठी सज्ज. पहिला टर्न काढला, पुन्हा परतीच्या प्रवासाला लागला. सुंदर असा सास पडतोय सोन्या आणि लक्ष. प्रशांत ड्रायव्हर
अठरा झिरो नऊ. आत्ताचं टायमिंग अठरा झिरो नऊ.
अठरा सुटला. सुंदर असा सास पडण्यासाठी सज्ज झाला. विनायक पाले कोंडेकरांचा उजवीला सावकार पळतोय आणि त्याच्या जोडीला स्वतः मालक असणारा अवधूत रामाने यांचा चंदर पळतोय. लढत चालू आहे आणि सुंदर असा साज चंदर आणि सावकार.
एकोणीस पंच्याहत्तर.
गाड्या झुपून सज्ज राहायचं आहे. सुंदर अशी गाडी मैदानात आली. ज्या जोडीनं ज्या बैलानं हर्दखळे मैदानात अंगठीचा मान पटकावला असा जोड मैदानात आला. उजवीला सोन्या आणि त्याच्या जोडीला पक्षा.
सुटला. सुंदर असा सास पळतोय, डावीला सोन्या आणि उजवीला पक्षा पळतोय. प्रशांत ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग चालू आहे. काय करतोय आज, काय करतोय गुलालासाठी पात्र. सुंदर असं पहिला परतान झाला आणि गाडी परतीच्या प्रवासाला लागली. अतिशय सुंदर असा वेग धारण गुलालासाठी.
अठरा अठ्ठावीस.
अठरा सेकंद अठ्ठावीस पॉइंट. नऊ सुटला. नऊ मध्ये लढत चालू झाली. उजवीला पवन पळतोय आणि त्याच्या जोडीला डावीला सोन्या. गती वाढली पाहिजे, या गतीला शिस्त पाहिजे, शिस्ती बरोबर गती पाहिजे तरच गुलाला. लक्षात घ्या, नुसती बैल पळून चालत नाही. ड्रायव्हर चलाक आहे.
पंचवीस पंच्याहत्तर.
प्रसन्न दाभोळे, चौदाला नंदकुमार पवार, पंधराला श्री नवलाई देवी प्रसन्न देवधे. आपण झुपून सज्ज राहा.
सर्व घाटीगड पुंटे वाजोड्या.
सुंदर अशी गाडी मैदानात आली. ज्या बैलानं छकड्याला अनेक ठिकाणी गुलालाचा मान पटकवला असा आई जुगाई प्रसन्न वेळकरांचा शिवम आणि बादल सुटला. शुभम कांबळेचं ड्रायव्हिंग चालू झाला, तिथंच गोंडा टाकला. असा उजवीला शिवम पळतोय आणि डावीला बादल. पहिला परतान केला आणि गाडी परतीच्या प्रवासाला निघाली. सुंदर अशी गती लागली. लढा चला शिवम आणि बादल मध्ये.
अठरा झिरो सहा.
अठरा झिरो सहा. सुंदर अशी गाडी मैदानात आली. श्री गांगेश्वर कृपा अडवली, ज्या बैलानं अनेक ठिकाणी या नागरणी स्पर्धेत गुलालाचा मान पटकवला असा वजीर आला. वजीर आणि त्याच्यासोबत पिस्तूल पळतोय. लढत चालू आहे. प्रशांत ड्रायव्हर भडकवण्याचा सुंदर अशी गाडी पळतोय. परतान झाला आणि सुंदर अशी गाडी पुन्हा परतीच्या प्रवासाला पळण्यासाठी सज्ज.
सतरा त्र्याण्णव.
सतरा सेकंद आणि त्र्याण्णव पॉईंट.
गड्या झुकून ठेवा.
असा बैल मैदानात आला. शिवशंभो ग्रुप महाराष्ट्र राज्य याचा उजवीला सागाव शिराळा तालुक्यातला बैल या मैदानात आला. असा उजवीला बाजा मैदानात आला आणि त्याच्या जोडीला डावीला पक्षा.
खरंच या बैलानं जाईल त्या मैदानात सेकंदला एक नंबर करायचा. आज या ठिकाणी आज शिराळा तालुक्यात आज या देवदेमध्ये दाखल झाला. चालू सुट्टीला हातात घेतलाय, कारण गतीच तेवढी आहे. सुंदर असा पहिला टर्न दुसऱ्यासाठी सज्ज झाला, परतीच्या प्रवासाला लागला आणि छोट्याचा कौशल्यपणा लागला. असा बाजा पडतोय उजवीला.
एकोणीस एक्केचाळीस.
मल्लालेश्वर प्रसन्न मेघी, मल्लालेश्वर प्रसन्न मेघी यांची गाडी आता हा साच पळतोय. कोण?
गाडी नंबर नऊ.
अरे रे रे रे. तो हा कोण? वाढव स्पीड वाढव. बैल इथं पळालाच नाही.
बावीस एक्क्याण्णव.
बावीस
यांचा सुंदर एक गावठी आणि एक खाटी.
यांचा साज यांचा साज पळतोय. बैल ड्रायव्हर मुन्ना. गुलाब आणि बंड्या. जाकी कोण आहे? मुन्ना. परतान झालेला आहे उत्तम. अरे प्रेक्षकांना विनंती आहे, त्या कोपऱ्यावर जे बैलांचं परतान होतं तिथे उभे असणाऱ्यांनी बाजूला व्हा जरा.
अठरा अठ्ठ्याऐंशी अठरा अठरा अठ्ठ्याऐंशी सोळा ना नंबर सोळा गाडी ट्रॅक वर.
सोळा नंबरची गाडी ट्रॅकवर आली आहे. श्री देव डोंगर प्रसन्न संत बाळूमामा प्रसन्न केळंबे. बैल आहे सुंदर आणि सोन्या.
ठीक आहे पाटील.
जाकीचं नाव काय?
सुंदर असा साज सुटल्यासाठी सज्ज झाला. या मैदानातला सुंदर असा फेरा पळतोय श्री देव डोंगर प्रसन्न संत बाळूमामा प्रसन्न केळंबेकरांची गाडी पळते. सुंदर आणि सोन्याचा साज पळतोय. लढत चालू आहे. छोट्या जाधव कोसूनचा
अठरा एकोणसत्तर.
अठरा. सकाळपासून बऱ्याच बैलगाडी मालकांचा सहभाग. सुटला या मैदानाचा चौदा पळतोय नंदकुमार पवार यांची गाडी पळते गुलाब आणि बैजा लढत चालतोय. अनिकेत गोपाळ पडगावकरांचं कौशल्य परतान झालं. पुन्हा परतीच्या प्रवासाला लागला. कोण ठरतो एक नंबर साठी पात्र?
एकवीस पंच्याहत्तर.
एकवीस पंच्याहत्तर.
एक
सुटला. ज्या बैलानं अल्पावधीत आपला आणि आपल्या मालकाचं नाव अखंड महाराष्ट्रभर केला असा बाळकृष्ण सकपाळ याचा बैजा आणि त्याच्या जोडीला वादळ पळतोय. अतिशय सुंदर असं प्रशांत ड्रायव्हिंग चालू. कोण करतो एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर. किती झाली वेळ?
झिरो तीन.
आ
एकोणीस झिरो तीन.
एकोणीस झिरो तीन, एकोणीस सेकंद आणि तीन पॉइंट.
झिरो तीन.
सुटला. सतरा पळतो या मैदानातला दीप कांबळे गव्हाणीकरांचा सरपंच आणि सोन्या पळतोय. अवधूत रामानेचं ड्रायव्हिंग चालू आहे. स्वतः पोलीस पाटील आणि या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला नाद. स्वतः बैल घेतला, स्वतः ड्रायव्हर झाला, स्वतः जॉकी झाला आणि या चिखलाच्या मागण्या पाहण्यासाठी कौशल्य आपलं दाखवू लागला.
बावीस अडतीस.
बावीस सेकंद अड सुटला. एकोणीस सुटला या मैदानातला. सुंदर अशी गाडी पाहण्यात आली, सज्ज झाली. कार्तिक मंगेश दाखवे यांचा छोटा शंभू आणि त्याच्या जोडीला उजवीला डावीला सरकार पळतोय. शंभू आणि सरकारची गाडी सिद्धू पटला तरी सुद्धा गाडी पळते.
एकवीस अठ्ठावीस.
एकवीस सेकंद
पुढे जरा जरा पुढे घे, येऊ दे पुढं, थोडा पुढे येऊ दे.
सुटला. अठरा नंबरचा सुंदर असा फेरा पळण्यासाठी सज्ज झाला. उजवीला रायफल आहे आणि त्याच्या जोडीला डावीला सुंदर आहे. अनेक ठिकाणी गुलालासाठी पात्र ठरणारा हा रायफल आज काय होतं या मैदानामध्ये पाहिला औचित्य आहे. अतिशय सुंदर असा जोड पळतोय. जो जीता वही सिकंदर. हे
बावीस सत्तेचाळीस.
क्षेत्र नागर सुटला. सुंदर असा साज पडण्यासाठी सज्ज झाला. डावीला सुंदर पळतोय आणि त्याच्या जोडीला शंकर पळतोय. शुभम कांबळे परतवलीकरांचं कौशल्य पणाला लागलाय. खेळ आहे इथं, हार आणि जीत आहे इथं. दिवस हा प्रत्येकाचा आहे, फक्त संयम पाहिजे, परंतु गती फारच कमी झाली. अनिकेत गोपाळ, आपण गावकऱ्यांच्या गाडीवरती बसायला जायचं. अनिकेत गोपाळ.
गाडी नंबर तेवीस ट्रॅकवर,
हॅलो.
तेवीस नंबर गाडी ट्रॅकवर.
सुंदर अशी गाडी मैदानात आली. ज्या बैलानं अनेक ठिकाणी गुलालासाठी पात्र ठरला असा बबल्या शेठ पिलनकर यांचा पप्प्या मैदानात आला. डावीला आणि त्याच्या जोडीला उजवीला सोन्या आणि आल सुट्टीला राज आणि पर्याल मुन्ना आणि देवा गुरुचं कौशल्य मिळायला लागलं. तिथं सोन्यानं गोडावरती केला. काय होतोय, सगळ्यांच्याच नजरा गाडीवरती लागल्या. अतिशय सुंदर असा परतान आणि सुंदर अशी लढत. देवाचं कौशल्य हरवलूचं रणमशी.
सतरा त्र्याण्णव, त्र्याण्णव,
सतरा सेकंद त्र्याण्णव पॉइंट. सुटला. सुंदर अशी गाडी पाण्यासाठी सज्ज झाली. शिवशोभा ग्रुप महाराष्ट्र राज्य बत्तीस सागावकरांचा उजवीला शंभू पते आणि त्याच्या जोडीला सुंदर पोते. सुंदर अशी गाडी पळते. छोट्या ड्रायव्हरचं कौशल्य पणाला लागलंय. कशी गती आहे, कडा बसते बैल हातात आहे. ज्या बैलानं चिखलाला आपलं नाव केलंय.
सतरा पासष्ट,
सतरा सेकंद आणि पासष्ट पॉईंट इतका टाइम. प्रदीपजी गुरव गावकर यांचा रामा मैदानात आला आणि त्याच्या जोडीला पप्पू शेठ लाड भडकंबा यांचा सर्जा मैदानात आला. सागर नावाचा बैल पळायचा, भडकंब्याचं नाव महाराष्ट्रभर केलं आणि त्याच्याच ठिकाणी आज हा सर्जा बैल खरेदी केला. सुंदर असा साज पळायला खाली गेला. पहिलं परतान झालं, दुसरी अक्टरला सज्ज झाला आणि पुन्हा गाडी परतीच्या प्रवासाला लागली. रामा आणि सर्जा अतिशय सुंदर असा अनिकेत गोपालचं ड्रायव्हिंग चालू आहे.
एकवीस पंच्याऐंशी,
एकवीस सेकंद.
चोवीस नंबर. मगाची किती होती?
सव्वीस होती.
सुटला या मैदानातला चोवीस पळतोय भारत कांबळे यांचा शिवा आणि सर्जा. शुभम कांबळे परटवलीचा सुंदर असा कौशल्यपणा लावतोय. खेलो मगर प्यार से हम भी किसी से कम नहीं असं म्हणणारा हा चिखल नांगरणीचा दोन बैलांचा एक ड्रायव्हरचा सुंदर असा खेळ आहे.
अठरा एकोणऐंशी.
अठरा एकोणऐंशी सुटला. या मैदानातला सत्तावीस सुटला आणि लढत चालू झाली. देवा गुरवचा कौशल्य बनायला लागला. कोण ठरतो एक नंबरसाठी पात्र? मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही तो मना से कुछ नहीं होता, हौसले में उड़ान होनी चाहिए. सुंदर असा साज आहे बाहुरी आणि टार्झन आरवलीचा देवा.
एकोणीस एकोणसाठ एकोणीस एकोणसाठ.
सुटला. सुंदर असा फेरा पडतोय विनायक कदम देवरुख देवरुखकरांचा पाखऱ्या आणि त्याच्या जोडीला उजवीला भवानी पळतोय आणि परशूच सुंदर असं कौशल्य आहे. कोण ठरतोय प्रथम क्रमांकाचा मानकरी? आतापर्यंत बऱ्याच गाड्या, परंतु ड्रायव्हर पडला. गाडी धराव बाद आहे ही गाडी. टायमिंग किती झालो? एकोणीस पन्नास. एक करण सुमित बेटकर आणि मुन्ना गुरवचं कौशल्य आहे. पड्याल्या कडेला डावीला गलास पते, त्याच्या जोडीला बैजा पते आणि त्याच्या बरोबर मुन्ना पते आरवलीचा. अतिशय सुंदर कल्लासने.
अठरा अठ्याहत्तर.
अठरा अठ्याहत्तर.
नंबर गाडी ट्रॅक वर.
सुंदर अशी गाडी मैदानात आली. शैलेंद्र लक्ष्मण गुरव. सुंदर असा साज आला सागर उजवीला आणि त्याच्या जोडीला सुंदर पतोय देवा गुरवचं कौशल्य आहे. द्वारकानाथ पांडुरंग माने कुरचुमकरांची नवीन खरेदी सुंदर आणि त्याच्या जोडीला, परंतु गाडी बाद. शी अठ्ठावीस.
मोठ्या बैलाला लाजवेल अशी कारागीर ज्या बैलानं गली कामगिरी करून दाखवली असा तेजू परवळकर गव्हाणेकरांचा पाखऱ्या डावीला बैल मैदानात आला. वय झालंय परंतु अजून पळतोय असा हा पाखऱ्या. आणि त्याच्या जोडीला उजवीला वासरू सोन्या पळतोय. सोन्या आणि पाखऱ्या अवधूत रामानेचं कौशल्य. बराच काळ या बैलानं आपलं नाव अजरामर केलंय असा हा पाखऱ्या.
एकवीस अठ्ठ्याहत्तर.
एकवीस अठ्याहत्तर.
हा बस बस.
सुटला बत्तीस पळतो या मैदानातला सुंदर अशी गाडी पळते. उजवीला बाजी पळतो, डावीला गड्या पळतो आणि परशाचं कौशल्य काय होत. सुंदर असं पहिलं स्पर्धा आणि गाडी पुन्हा परतीच्या प्रवासाला लागली. अठरा एकोणसत्तरच्या हाताला तर गुलाला काय होता नेटच पडलं.
एकवीस छप्पन.
सुटला एक गावठ्या आणि एक खिलार आहे असा सुंदर असा साज आहे. रत्नेश्वर प्रसन्न केळंबेकरांचा साज पडतो झुंजार आणि रुस्तम मुन्ना गुरव आरवलीचा. लय गती कमी झाली, इतकी गती कमी होऊन गुलाल मिळणार नाही. गती वाढली पाहिजे, सोगा जुळला पाहिजे, मन जुळली पाहिजे.
पंचवीस झिरो आवाज पाले.
पाली बांबरकरांचा घरचा साज मैदानात उजवीला लाडक्या आणि डावीला सावकार.
चोवीस.
जिथं जिथं गाडी पळेल
चौपन्न सतरा चौपन्न.
सतरा सेकंद आणि
चौपन्न.